प्राथमिक मराठी शाळा बोथ, पंचायत समिती दारव्हा आपल्यासमोर उपक्रम सादर करणार आहे. या उपक्रमाचे नाव आहे आनंददायी बाराखडी उपक्रम. जे मुलं अभ्यासात मागे असतात त्यासाठी हा उपक्रम आहे. यामध्ये पूर्ण बाराखडी तयार होते. ह, हा, ही, ही, हु, हु, हे, है, हो, हौ, हम, हा. मुले असे बाराखडी तयार करतात आणि याला दुसरे नाव आहे चौकट, चौकट बाराखडी. आम्ही रोज अशी बाराखडी तयार करतो आणि मुलं खुश होतात. प्रिया, तू बाराखडी तयार कर. स,
स, सा, सी, सी,
सु,
सु, से, सई, सो, सौ, सम, सहा.
नंदनी.
क, का, की, की, कु, कु, के, कै, को, कौ, कम, कहा.
भरलेल्या मोटवानी मन भरून गेलया.
यांनी चांगली बाराखडी तयार केल्यामुळे जय मराठी भाषेत स्वागत करणार आहे.
चांगला चांगला लय लय चांगला स्वागत.
चांगला चांगला लय लय चांगला, चांगला चांगला लय लय चांगला, चांगला चांगला लय लय चांगला. इथेच हा आमचा आनंददायी बाराखडी उपक्रम संपला. धन्यवाद.
हाक दिली साध मला दे ओ.